श्रद्धा आणि सबुरीचा मंत्र देणाऱ्या साईबाबांच्या पादुका आता तीन राज्य आणि आठ शहरातून प्रवास करणार आहेत. ज्यांना शिर्डीत येणे शक्य नाही अशा भक्तांच्या सोयीसाठी साईबाबा संस्थानच्या वतीने आजपासून पादुका दर्शन सोहळा सुरू करण्यात आलाय. साईबाबांचा प्रचार आणि प्रसार हा उद्देश ठेवून साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गाडीलकर यांच्या उपस्थितीत पादुकांचे विधिवत पूजन करून आज पादुका सांगली येथे रवाना झाल्या. समाधी मंदिर, चावडी, गुरुस्थान आणि द्वारकामाई या ठिकाणी शिर्डी माझं पंढरपूर आरती करण्यात आली. महाराष्ट्र, कर्नाटक आणि तमिळनाडू या तीन राज्यातून जवळपास अठराशे किलोमीटरचा प्रवास या पादुका करणार आहेत.
श्री साईबाबांच्या दर्शनासाठी देश विदेशातून लाखो साईभक्त या ठिकाणी येत असतात, परंतु जे साईभक्त जे आहेत ते दर्शनासाठी येऊ शकत नाही. त्यांच्या दर्शनाची व्यवस्था म्हणून जे श्री साईबाबा संस्थांनी जो आहे तो हा पादुका दर्शन सोहळा जो आहे तो आयोजित केलेला आहे. आजपासून जे आहे आजपासून तर पंचवीस एप्रिल पर्यंत हा पादुका सोहळा जो आहे तो राहणार आहे. महाराष्ट्र, कर्नाटक आणि तामिळनाडू या तीन राज्यामधील आठ ठिकाणी हा पादुका दर्शन सोहळा आयोजित केलेला आहे. महाराष्ट्रामध्ये सांगली आहे, पेठ वडगाव आहे, दावणगिरी आहे, श्रीशैलम आहे, बेंगलोर आहे, अशा आठ ठिकाणी जो आहे हा पादुका दर्शन सोहळा जो आहे तो आयोजित केलेला आहे. त्याची सर्व तयारी जी आहे ती पूर्ण झालेली आहे. आमची सर्व टीम जाऊन आलेली आहे. जे आयोजन कमिटी जी आहे त्यांच्यासोबत रेग्युलर बैठका जी आहेत या ठिकाणी बी बैठक झाली, ऑन व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे बी बैठक झालेली आहे. त्या त्या जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक महोदय जे आहेत यांना बी पत्र दिलेलं आहे, त्यांच्यासोबत बोलणं झालेलं आहे. आणि हा पादुका दर्शन सोहळा जो आहे अत्यंत चांगल्या रीतीने उत्साहामध्ये आणि सर्व साई भक्तांना जे आहे त्यांचं दर्शन चांगल्या रीतीने व्हावं यासाठीचं पूर्ण नियोजन जे आहे ते करण्यात आलेलं आहे.
पादुकांना कुठली हानी पोचू नये यासाठी देखील साई संस्थांनी काय काळजी घेतली?
पादुका ज्या आहेत त्या एका पेटीमध्ये ठेवण्यात आलेल्या आहेत. त्यानंतर ती पेटी जी आहे ते स्टीलच्या पेटीमध्ये आहे. पादुकांचा प्रवास जो आहे हे आपण पाठीमागं बस पाहतो, मर्सिडीज बेन्झ कंपनीची वातानुकूलित बस आहे. सोबत सर्व संस्थांचा सिक्युरिटी स्टाफ आहे. ज्या ठिकाणी दर्शन व्यवस्था आहे त्या ठिकाणी सुद्धा जो आहे तो सिक्युरिटीची व्यवस्था जी आहे ती करण्यात आलेली आहे. मंदिरा ज्या मंदिरामध्ये हा पादुका दर्शन सोहळा आहे त्याच ठिकाणी बाबांच्या पादुका राहणार आहेत आणि सिक्युरिटीची पूर्ण व्यवस्था जी ती करण्यात आलेली आहे.
साईबाबांच्या नावाने अनेक जण फसवणूक करतात, त्यामुळे साईबाबा संस्थानने सुरू केलेला उपक्रम निश्चितच अशा गोष्टींना पायबंद घालेल अशी अपेक्षा यावेळी माजी विश्वस्त कैलास कोते यांनी व्यक्त केली.
श्री साईबाबा संस्थांच्या वतीनं आणि शिर्डी ग्रामस्थांनी बाबांच्या पादुकांचं जल्लोषामध्ये स्वागत केलेलं आहे आणि कार्यकारी अधिकारी साहेबांनी किंवा त्यांच्या सगळ्या कमिटीने जो निर्णय घेतला त्याला ग्रामस्थांनी चांगल्या प्रकारचं समर्थन दिलेलं आहे. आणि ज्या पादुका जाण्यासाठी ज्या तीन स्टेटमध्ये जात आहे त्या पादुका, त्याच्यामुळं एक काम होईल, बाबांचा प्रचार आणि प्रसार होतील. जे लोक येणार नाही, येत नाही त्यांच्यासाठी हा दर्शन सोहळा महत्त्वाचा असेल, त्यांच्या आयुष्यातला ठेवा असेल. त्याचप्रमाणे ज्या आमच्या शिर्डीकरांच्या साईबाबा संस्थांच्या सोडून दुसऱ्या पादुका जातात त्यांना सुद्धा ब्रेक लागण्याची शक्यता या निमित्ताने होणार आहे. म्हणून आजचा जो पादुका सोहळा साईबाबा संस्थांनी आयोजित केला तो खरोखरच एकदम चांगला निर्णय साईबाबा संस्थांनी घेतला. त्यामुळे ज्या डुप्लिकेट पादुका आहे किंवा ह्याचा व्यवसाय करणारे जे लोक आहे सातत्याने प्रत्येक ठिकाणी जाऊन साईबाबांच्या ह्या पादुका ह्या पादुका त्यांच्यासाठी ब्रेक लागणार आहे. त्यामुळे साईबाबा संस्थांचे कार्यकारी अधिकारी साहेबांनी त्यांच्या सगळ्या टीमचं मनापासून आम्ही शिर्डी ग्रामस्थ स्वागत करतो.
My news bureau, Shirdi.